आमचे शरीर सुदृढ व्हावे म्हणून आम्ही योगासने करतो, हे विधान कोणत्या वाक्याच्या प्रकारात येते? केवल वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, विकल्पबोधक. मित्रांनो बघा, आमचे शरीर सुदृढ व्हावे हा उद्देश आहे, ठीक आहे, आणि म्हणून आम्ही योगासने करतो, अशी दोन वाक्य म्हणून जोडलेली आहेत. मग हे जे वाक्य आहे योगासने करण्यामागचा उद्देश दाखवते की आमचे शरीर सुदृढ व्हावे, आणि म्हणून हे जे उभयान्वयी अव्यय आहे हे उद्देशबोधक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय आहे, आणि म्हणून उद्देशबोधक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जर वाक्य जोडलेले असतील दोन तर ते मिश्र वाक्य असते. ठीक आहे, कारण याच्यामध्ये आमचे शरीर सुदृढ व्हावे हे जे वाक्य आहे हे उद्देश दाखवणार आहे आणि हे गौण वाक्य आहे. ठीक आहे, आणि आम्ही योगासने करतो हे जे वाक्य आहे हे प्रधान वाक्य आहे. हे कोणतं वाक्य आहे? प्रधान. आणि अशी दोन असमान दर्जाची वाक्य या म्हणून गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली आहेत. आणि गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा हा कोणता प्रकार आहे तर उद्देशबोधक किंवा हेतुबोधक, आणि मग म्हणून हे वाक्य जे आहे हे काय आहे? मिश्र वाक्य आहे. ओके, मग लक्षात ठेवा की गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययांनी जर दोन वाक्य जोडलेली असतील तर ती वाक्य मिश्र वाक्य असतात. मग ते स्वरूपबोधक असेल, कारणबोधक असेल, उद्देशबोधक असेल किंवा संकेतबोधक असेल. ओके, यस, आणि म्हणून इथे हे उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय आहे आणि म्हणून हे वाक्य मिश्र वाक्य आहे.